Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यासह राज्यातल्या अनेक भागांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. नागरिकांचं, खास करून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात सप्टेंबरच्या पावसात नुकसान झालं. तर ऑक्टोबर महिन्याला आता सुरुवात झालेली आहे. ऑक्टोबर हिट म्हणून हा महिना चर्चेत असतो. मात्र यंदाच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात उन्हाचे चटके नाही, तर ऑक्टोबर महिन्यात अक्षरशः पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळणार आहे. ऑक्टोबर महिन्यात सप्टेंबर महिन्याच्या तुलनेतही जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे इथून पुढे नक्की वातावरणाची काय स्थिती असेल, कुठे मुसळधार पाऊस असेल आणि कुठे पाऊस ओसरलेला असेल, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्यातून नक्की वातावरणाची काय स्थिती आहे याचा आपण अंदाज लावू शकतो. तर या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की बे ऑफ बंगालमध्ये बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं दिसतंय. याचबरोबर इकडे अरबी समुद्रात सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं दिसतंय आणि या दोन्ही कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम म्हणून राज्यात पुढचे काही दिवस पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. आता ह्याचा अंदाज घेत हवामान खात्याने नक्की ट्विट करत काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून, पुढच्या ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर हवामान खात्याचं हे ट्विट आहे ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, thunderstorm accompanied with lightning, light to moderate rain with gusty winds 30 to 40 kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of Marathwada. खरं तर यंदाच्या वर्षी मराठवाड्यात अक्षरशः पावसाने थैमान घातलेलं होतं. मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातल्या नागरिकांचं ह्या पावसाने नुकसान केलं आणि इथून पुढचे काही दिवसही 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वादळी वारे जे आहेत ते वाहण्याची शक्यता मराठवाड्यात असल्याचं हवामान खात्याने हे ट्विट करत म्हटलेलं आहे. विजांचा कडकडाट आणि ढगाळ वातावरण सुद्धा मराठवाड्यात पुढचे काही दिवस असण्याची शक्यता हवामान खात्याने हे ट्विट करत वर्तवलेली आहे. आता नक्की परतीच्या पावसाची काय स्थिती आहे ज्याचा परिणाम ऑक्टोबर महिन्याच्या पावसावर होणार आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर या स्लाइडमध्ये आपण बघू शकतो की परतीच्या पावसाला 5 ऑक्टोबर पासून सुरुवात होणार आहे. इथे आपण बघू शकतो 5 ऑक्टोबर पासून महाराष्ट्रातून परतीचा पाऊस सुरू होईल. 10 ऑक्टोबर पर्यंत जवळपास संपूर्ण महाराष्ट्र जे आहे ते परतीच्या पावसाने व्यापलेलं असणार आहे आणि 15 ऑक्टोबर पर्यंत संपूर्ण भारतातून परतीचा पाऊस सुरू झालेला असणार आहे. परतीचा पाऊस हा 15 ऑक्टोबर पर्यंत संपलेला असणार आहे. पश्चिम राजस्थानातून परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. 14 आणि 15 सप्टेंबर पासून परतीचा पाऊस प्रवास करतोय आणि साधारण 10 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रात परतीचा पाऊस जो आहे तो धुमाकूळ घालणार आहे. 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर हे जे 5 दिवस असणार आहे या 5 दिवसांमध्ये पावसाचा अक्षरशः कहर बघायला मिळू शकतो असा अंदाज हवामान खात्याने ही पोस्ट करत हे मॅप देत दिलेला आहे. आता हवामान खात्याने नक्की कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे हे सुद्धा आपण पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या या इमेजमध्ये आपण बघू शकतो की आज विदर्भातल्या काही भागांना हवामान खात्याने अलर्ट दिलेला होता. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि नांदेड हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला होता. विजांचा कडकडाट आणि थोडा ढगाळ वातावरण याचबरोबर पावसाची कमी आणि मध्यम पावसाची स्थिती या जिल्ह्यांमध्ये असण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली होती. तर विदर्भातले हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली नव्हती. अनेक भागांमधून पाऊस ओसरल्याचं चित्र आहे. विदर्भातल्या काही भागांमध्ये फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली होती. त्यानुसार आता तुमच्या भागात काय स्थिती आहे, तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा पाऊस ओसरलेला आहे का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची नक्की काय स्थिती असणार आहे 2 आणि 3 ऑक्टोबरची, ते सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. खरं तर उद्या म्हणजे 2 ऑक्टोबरला दसरा सुद्धा आहे, त्यामुळे नक्की काय स्थिती पावसाची असेल हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. इकडे आपण बघू शकतो आजच्या तुलनेने उद्या म्हणजे 2 ऑक्टोबरला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस वाढल्याचं चित्र आहे. विदर्भातले हे जे जिल्हे आहेत याचबरोबर मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांना पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड आणि लातूर, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या या जिल्ह्यांमध्ये उद्या पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट या सगळ्या भागांना देण्यात आलेला आहे. ऑरेंज किंवा रेड अलर्ट मात्र कुठेही देण्यात आलेला नाहीये. म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा हा पाऊस नसणार आहे, कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. हे जे विदर्भ आणि मराठवाड्यातले जिल्हे आहेत येलो झोनमधले, हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रात मात्र कुठेही पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली नाहीये. 3 तारखेची काय स्थिती असेल तर 1-2 तारखेच्या तुलनेने 3 तारखेला महाराष्ट्रात पाऊस अनेक ठिकाणी पडण्याची शक्यता असणार आहे. इकडे आपण बघू शकतो 1 आणि 2 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यातल्या फक्त काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट दिलेला आहे. मात्र 3 तारखेला उत्तर महाराष्ट्रातला काही भाग, याचबरोबर मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याकडून अलर्ट दिलेला आहे. विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांना, याचबरोबर इकडे नाशिक, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, परभणी, नांदेड, हिंगोली या सगळ्या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता 3 तारखेला हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे. आता 4 आणि 5 तारखेची नक्की काय स्थिती असेल तर 4 आणि 5 तारखेलाही महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. इथून पुढचे काही दिवस आपण जर बघितले तर 4 तारखेला सर्वाधिक पाऊस सर्वाधिक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्याचा घाटाचा परिसर आणि कोल्हापुराचा घाटाचा परिसर हा पट्टा पश्चिम महाराष्ट्राचा जर सोडला तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता 4 ऑक्टोबर रोजी हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांचा येलो अलर्टमध्ये, येलो झोनमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, त्याच्या खालोखालचं नाशिक, मध्य महाराष्ट्रातले हे सगळे जिल्हे आणि मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे.
5 ऑक्टोबरची काय स्थिती असेल तर 5 ऑक्टोबरला कोणत्याही जिल्ह्याला पावसाचा कुठलाही अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. मात्र स्थिती बदलू शकते. ढगांची वातावरणाची स्थिती बदलली की त्यानुसार हवामान खात्याचे अलर्ट्स बदलत असतात. त्यामुळे आत्ता 5 तारखेला कोणत्याही जिल्ह्याला कोणताही अलर्ट दिलेला नसला तरी वातावरणाची स्थिती बदलली तर पाऊस 5 तारखेला सुद्धा पडू शकतो. तर अशा पद्धतीने इथून पुढचे काही दिवस नक्की कसे असणार आहेत, पावसाची नक्की काय स्थिती असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासंदर्भात weather report संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.